इयत्ता 11वी केंद्रीय ऑनलाईन प्रवेश सभा संपन्न झाली. शैक्षणिक सत्र 2025-26ला राज्यातील सर्वच शहरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 11वीत केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने प्रवेश घ्यावा लागणार आहे. 19 मेपासून ही प्रक्रिया सुरू होणार असून 15 मेपर्यंत उच्च माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांना आपली नोंदणी संकेतस्थळावर करणे आवश्यक आहे. नोंदणी करताना अनेक शिक्षक प्राचार्यांना अडचण जात होती. ही अडचण दूर करण्यासाठी भंडारा जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगला गोतरणे मॅडम यांच्या कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यातील 89 अनुदानित, 28 अंशतः अनुदानित, 44 विना आणि स्वयं अर्थसहाय्य एकूण 151 उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयांच्या प्रतिनिधींची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ऑनलाईन सभा दिनांक 10 मेला घेण्यात आली. या ऑनलाईन सभेला भंडारा जिल्हा उच्च माध्यमिकचे सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक नितीन वाघमारे यांनी मार्गदर्शन केले. ऑनलाईन सभा दोन सत्रात संपन्न झाली. पहिल्या सत्रामध्ये भंडारा, मोहाडी, तुमसर तर दुसऱ्या सत्रामध्ये लाखनी, साकोली, लाखांदूर आणि पवनी तालुक्याची सभा घेण्यात आली. या ऑनलाईन सभेला जिल्ह्यातील सातही तालुक्यांचे गटशिक्षणाधिकारी व 151 उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते. सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक नितीन वाघमारे यांनी नोंदणी प्रक्रिया कशी करावी या संदर्भात डेमो दिला. नोंदणी करताना येणाऱ्या अडचणी यावर मार्गदर्शन देखील केले. सभेला उपस्थित असलेल्या प्रतिनिधींच्या शंकांचे समाधान करण्यात आले. ही नोंदणी 15 मेपर्यंत सर्वांना करणे आवश्यक आहे. 10वीचा निकाल लागल्यानंतर 19 मेपासून प्रत्यक्ष नोंदणीला सुरुवात होणार आहे. या केंद्रीय प्रवेश पद्धतीत विद्यार्थ्यांना राज्यातील कोणत्याही महाविद्यालयात प्रवेश घेता येणार असून प्रवेश घेताना त्याला कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रम ठेवावे लागणार आहेत. विद्यार्थ्याला शाखा निवडण्याचे आणि शाखा बदलण्याचे स्वातंत्र्य राहणार आहे. एकूण चार फेऱ्या होणार आहेत. पहिल्या फेरीत नाव नोंदणी झाली असली तरी त्याला ती रद्द करण्याची मुभा राहील आणि त्यातून त्याला शेवटच्या चौथ्या फेरीमध्ये आपले नाव परत नोंदविता येईल. ही पद्धत शहरी विभागासाठी चांगली असली तरी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व शाळांना अडचणीला सामोरे जावे लागणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची सोय देखील केली जाणार आहे. चला तर आपण सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक श्री नितीन वाघमारे सर यांनी दिलेला डेमो पाहूया.
चला, परत एकदा मी कार्यालय शिक्षणाधिकारी माध्यमिकच्या वतीनं सर्व सन्मान्य गट शिक्षणाधिकारी तसेच उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य यांचा या सर्वांचा या VC मध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, रजिस्ट्रेशन झालं आहे असं आपण गृहीत धरतोय आणि आपल्याला जे आता काम करायचं आहे म्हणजे लाईव्ह त्या पोर्टलवरती, त्या वेबसाईटवरती आपल्याला कॉलेजची माहिती भरायची आहे. ही माहिती भरत असताना तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप जर का चेक केला असेल, केलाय का काही जणांनी ग्रुप तो चेक? भंडारा 11 सेंट्रलाइज ऍडमिशन्स केलाय, बरोबर?
हा, केलाय सर, केलाय. केलाय सर.
हा, तर त्याच्यामध्ये बघा एक मी PDF पण टाकलेला आहे सेल्फ डिक्लेरेशनचं, ठीक आहे.
हो सर.
आणि त्याच्या अगोदर ते सेल्फ डिक्लेरेशन एका कॉलेजने भरून त्याच्यामध्ये संबंधित प्रिन्सिपल किंवा सचिव अध्यक्ष जे काय असतील संस्थेचे त्यांची सही घेऊन ते डिक्लेरेशन मध्ये माहिती भरलेली पहा. काय माध्यम, तुकड्या, अनुदान स्थिती, स्ट्रीम कोड तुम्हाला माहित नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, काही गरज नाही स्ट्रीम कोड टाकण्याची. त्यानंतर प्रवेश क्षमता, ही ती इतकी मूलभूत माहिती आहे आणि ते डिक्लेरेशन तुम्हाला अपलोड करायचं आहे. या नेमकी माहिती
लॉग इन मध्ये आपण जाऊन राहिलो. अगोदर आपल्याला आपण ज्या लिंकवर क्लिक केलेली आहे त्यानुसार लिंक आपली ओपन झालेली आहे ऍडमिशन प्रोसेसची.
अगदी बरोबर
त्यानंतर खाली गेल्यानंतर लॉग इनची प्रोसेस आहे. इथं लॉग इन लिहिलेलं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर युजर ID आणि पासवर्ड टाकायचे आपल्याला इथं.
आहे. या बाबतीत बोलतो मी, हा या बाबतीत मी बोलतो थोडंसं.
लॉग इन.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हा डेमो आपण सर्वांच्या सोयीसाठी किंवा माहितीसाठी आपण मोबाईलवर घेतोय, ठीक आहे.
हो सर.
परंतु या वेबसाईटवर माहिती भरत असताना, केंद्रीय प्रवेशाची माहिती भरत असताना कोणीही मोबाईलचा वापर करू नका, कम्प्युटरवर बसून ती माहिती भरा. आणि जे कोणी पहिल्यांदा माहिती भरत आहेत त्यांच्यासाठीचा युजर ID म्हणजे काय अमर सर?
UDISE.
UDISE number, अगदी बरोबर. आणि त्याचा पासवर्ड काय असणार सांगा बरं?
तोच UDISE number reverse मध्ये टाकायचा आहे सर.
हा, तोच UDISE number reverse मध्ये टाकायचा आहे, अगदी बरोबर आहे. हा, तर तुम्ही तुमचा UDISE code टाका.
हो, टाकतो सर. 27100704702. आता पासवर्ड मध्ये सर यालाच रिव्हर्स मध्ये टाकायचं आहे आपल्याला आणि कॅपचा टाकायचा आहे सर.
UDISE number आपण पहिल्यांदा जेव्हा लॉग इन करतोय तेव्हा UDISE number टाकला आणि पासवर्ड आपण टाकलेला आहे, उलट्या क्रमाने येणारी जी अंक आहेत ती टाकलेली आहेत. हा फरक लक्षात घ्या. हे पहिल्यांदा आपण जेव्हा लॉग इन करतो त्यावेळेस, त्याच्यानंतर आपण तो पासवर्ड रिसेट सुद्धा करू शकतो, बदलू शकतो. करा, कंटिन्यू करा सर. पहा मित्रांनो, डावीकडे जे तुम्हाला फील्ड दिसतात, थोडं झूम करा.
हा, थोडस वरती घ्या. नाही नाही, म्हणजे ते खाली. हा, येस. बघा, पहिले दिसतंय तुम्हाला डॅशबोर्ड. डॅशबोर्ड नंतर कॉलेज इन्फॉर्मेशन. या कॉलेज इन्फॉर्मेशन नंतर तुम्हाला हे जे टॅब दिसत आहेत, college details, address details, contact person details, hostel facility details, त्यानंतर आहे procedure for admission, stream details, bank details, upload documents, college summary आणि मिसलेनियस. मिसलेनियस वर एकदा क्लिक करा बरं. हा, इथं सध्या तरी काय आहे, चेंज पासवर्ड म्हणून आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा पासवर्ड चेंज करता येतो.
चेंज पासवर्ड.
थोडस वरती घ्या प्लीज आता. आता मित्रांनो, कॉलेज इन्फॉर्मेशन मध्ये आपल्याला कॉलेज डिटेल्स भरायचे आहेत. हा, याच्यावर क्लिक करा सर.
Detail sir.
हा, आता कॉलेज डिटेल्स मध्ये फील्ड्स कोणत्या आहेत सांगा बरं एकदा सगळ्यांना.
याच्यामध्ये संस्था, आपल्या शाळेचं नाव ऑटोमॅटिक येते सर.
बरोबर.
त्यानंतर संस्थेचं नाव लिहायचं आहे, संस्था सरळ ID. त्यानंतर एक शॉर्ट फॉर्ममध्ये शाळेचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर आपला management type, year of foundation, college website, त्यानंतर special identification of the college if any, त्यानंतर index number, college type co education आहे, गर्ल्स आहे, बॉईज आहे. त्यानंतर आपला college category, attach with secondary, junior college आणि सिनियर कॉलेज. त्यानंतर minority, minority type, linguistic minority, religion minority आणि school timing, school start timing, office end timing. त्यानंतर मॅनेजमेंट कोटा, हाऊस कोटा आणि जर तुमची शाळा 10व्या वर्गाशी कनेक्टेड असेल सेकंडरीशी तर त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला तिथे टाकायची आहे.
<clears throat> Okay, अमर सर करतोय. दिसतंय सगळ्यांना?
हो सर, दिसत आहे.
हा, चला ठीक. मी मुद्दामूनच कम्प्युटर ओपन केलं म्हणजे कसं सगळ्या फील्ड्स दिसतात. मित्रांनो बघा, कॉलेज इन्फॉर्मेशन, याच्यामध्ये कॉलेज डिटेल्स मध्ये जसं आता सरांनी सांगितलेलं आहे, हा जो मी डार्क केलेला पोर्शन आहे, राजूबाई भेंडारकर कन्या विद्यालय आसगाव, तर हा जो पार्ट आहे तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यावेळेस जे नाव आहे किंवा युडायसवरनं हे नाव घेतलेलं आहे. ठीक, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहेत. इथे जर का तुमच्या कॉलेजची वेबसाईट जर का नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, त्याला ब्लँक सोडा किंवा नन करा त्याला.
ठीक आहे. आता बघा, शॉर्ट पॉप्युलर नेम यांनी काय केलं, RBV Asgaon, म्हणजे राजूभाई भेंडारकर विद्यालय आसगाव, असं शॉर्ट फॉर्म सुद्धा म्हणजे कंडेन्स फॉर्म सुद्धा त्यांनी तयार केलेला आहे. स्थापनेचं वर्ष, त्याच्यानंतर इंडेक्स नंबर, मायनॉरिटी आहे का नाही हे पण टाकले. ऑफिस टाइम 10:30 ते सायंकाळी 5 पर्यंत. ठीक आहे. आणि इथे पहा, do you have management quota. Management quota हा जिल्हा परिषद नगर परिषद शाळांसाठी नसतो, तो असतो फक्त खाजगी शाळांसाठी. ठीक आहे, म्हणून यांनी यस केलेलं आहे. मॅनेजमेंट कोटा तो 5% असतो. आणि do you have in house quota, हा इन हाऊस कोटा कशासाठी आला असणार आहे, कारण की या व्यवस्थापन मंडळाची एक शाळा 10वी पर्यंतची शाळा सेम प्रिमाइस मध्ये आहे, म्हणून ह्या 10वीतल्या विद्यार्थ्यांना तिथे प्रवेश घेण्यासाठी तो एक इन हाऊस कोटा असतो. तर यांनी शाळेचं नाव टाकलं SSC Bhandara. Index number हा कुठला आहे अमर सर?
हायस्कूलचा आहे सर, 10व्या वर्गाचा.
Very good. हा, ही ती शाळा आहे जी या प्रिमाइस मध्ये आहे आणि त्या शाळेचा तो इंडेक्स नंबर आहे आणि याचा युडायस नंबर आणि हा ज्युनियर कॉलेजचा युडायस नंबर एकच आहे, कारण ही high school attach junior college आहे.
सेम आहे सर.
तर ही माहिती यांनी भरली, सेव्ह आणि नेक्स्ट केलं. Please enter a valid website URL. का वॉर्ड किंवा ब्लॉक किंवा एरिया जर का चुकत असेल किंवा झोन जर का चुकत असेल तर तो काही फार मोठा इश्यू नाहीये. महत्वाची गोष्ट म्हणजे आपला पिनकोड बरोबर आहे आणि गाव बरोबर आहे, ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हे VC मध्ये सांगण्यात आलेल्या गोष्टी आहेत आम्हाला. ठीक आहे. त्यानंतर हे माहिती भरली मी, त्याच्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करतोय. ठीक आहे. त्यानंतर कॉन्टॅक्ट पर्सन डिटेल, इथे पहा, श्री मनोहर नामदेवराव महावदे संबंधित शाळेचे प्रिन्सिपल आहेत. त्याच्यानंतर टेक्निकल पर्सन स्वतः श्री अमर भेंडारकर. त्याच्यानंतर ऍडमिशन इन्चार्ज पर्सन श्री उमेश रहेले, कोण आहेत ते? सिनियर टीचर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथं कॉन्टॅक्ट नंबर आहे. ही माहिती तुम्हाला भरायची आहे, ईमेल ID भरायचा आहे, कॉन्टॅक्ट नंबर भरायचा आहे, फार असं काही अवघड नाही आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करतोय मी. हॉस्टेल फॅसिलिटी डिटेल्स नन, या शाळेकडून हॉस्टेलची सुविधा दिली जात नाही. त्यानंतर प्रोसिजर फॉर ऍडमिशन मध्ये इथं काय सांगितलंय, kindly mention your admission website. आहे का ऍडमिशन वेबसाईट अमर सर?
नाही सर.
नाही आहे, म्हणून आपण काय केलं, नन केलं आणि सेव्ह अँड नेक्स्ट. ठीक आहे. आता पहा, स्ट्रीम डिटेल्स मध्ये यांच्याकडे फक्त कला शाखा आहे, बरोबर ना सर?
हो सर.
हा, आणि ही कला शाखा जी आहे किंवा ही जी शाळा आहे ग्रामीण भागात आहे आणि ग्रामीण भागात असल्यामुळं याची इंटेक कॅपॅसिटी किती घेतली आपण? 60.
60.
60. हे जर का पवनी शहरात असलं असतं तर इथे इंटेक कॅपॅसिटी किती आली असती?
80.
80. Very good. आणि तेच जर का एखादं senior college attach junior college असेल तर इथे इंटेक कॅपॅसिटी किती आली असती?
120.
120. Very good. आता एक गोष्ट लक्षात घ्या, असो अथवा शहरी असो, मी रिपीट करतोय परत, ग्रामीण असो अथवा शहरी असो, सिनियर कॉलेज अटॅच ज्युनियर कॉलेजला 120ची इंटेक कॅपॅसिटी आहे. ठीक आहे. आणि जिथे समजा संयुक्त शाखा आहे, MB Patel college Sakoli आहे, गहाणे सर ना?
हो, DA Gahane sir.
हा, ओके ओके. तर गहाणे सर, आपली 120ची आहे इंटेक कॅपॅसिटी आणि आपल्याकडे संयुक्त तुकडी आहे, बरोबर?
हा सर. हो सर.
हा, तर मग आपल्याला कला शाखेचे 60 घ्यावे लागतील आणि वाणिज्य शाखेचे 60 विद्यार्थी घ्यावे लागतील.
60.
याच्यामध्ये काही डाऊट आहे?
नाही सर.
चला बढिया. आणि तेच जर का एखादी संयुक्त तुकडी, संयुक्त शाखा असलेली तुकडी ग्रामीण भागात हायस्कूल अटॅच असली असती तर आपण किती घेतले असते विद्यार्थी कला शाखेचे? 30 घेतले असते आणि वाणिज्य शाखेमध्ये 30 घेतले असते. असं 30 आणि 30 60 झालं असतं.
आपल्याला 60 60.
हा, आता मनोहरभाई पटेल कॉलेजमध्ये दोन स्ट्रीम आहेत. किती स्ट्रीम आहेत? दोन स्ट्रीम आहेत, बरोबर?
दोन.
एक आहे,
दोन स्ट्रीम, दोन स्ट्रीम दोन.
हा, तर मग आता एकाच वेळी दोन स्ट्रीमचं आपण कसं करायचं? माझा आवाज येतो का? मध्ये इथे कला शाखा आहे, मला अजून एक स्ट्रीम ऍड करायची आहे. समजा या ठिकाणी सायन्स आहे फॉर एक्झाम्पल. दिसतंय ना तुम्हाला स्क्रीन शेअर का? पार्शली एडेड आहे, मीडियम घेतलं इंग्लिश, टोटल नंबर 2 आहेत आणि कॅपॅसिटी 120 घेतली. ठीक आहे. मायनॉरिटी नाही आपला. IT subject आहे का आपल्याकडे? आहे असं गृहीत धरतोय आपण, गृहीत धरतोय आपण.
नाही सर, IT subject नाही.
अहो, मी तुमची गोष्ट नाही आहे, आमचा आजगावची शाळा आहे आमची ज्युनियर कॉलेज, तिथे IT विषय आहे.
नाही सर, नाही, आपल्याकडे IT नाही.
अहो एक्झाम्पल देतोय मी. ठीक आहे. आणि हे आपण अंशतः अनुदानित घेतलंय आपण. अंशतः अनुदानितला आपण फी वगैरे काही तिथं समजा घेत नाहीये, पण ॲन्युअल फी फॉर IT आपण 5,000 घेतली समजा. ठीक आहे, एक एक्झाम्पल देतोय. आणि आता हे जे सब्जेक्ट आहेत सायन्स मधले, हे इथं मी ऍड करतोय. बघा, दिसतंय तुम्हाला? थोडंसं मोठं करू का?
आता दिसतंय का?
हो सर, दिसत आहे.
अमर सर? हा, ओके.
दिसत आहे, क्लिअर दिसत आहे.
हा, आता इथं बघा, स्पष्टपणे पहा, English, environmental education, health care आणि फिजिकल एज्युकेशन हे विषय सोडायचे. मग बाकीचे जे ऑप्शनल विषय आहेत ते घ्यायचे. आता फॉर एक्झाम्पल इथे आजगावच्या शाळेमध्ये सायन्स स्ट्रीम आहे, तिथे संस्कृत विषय आहे फॉर एक्झाम्पल, हा ऑप्शनल विषय आहे. एक इंटेक 120, कारण मी इथे काय घेतलं होतं, दोन तुकड्या घेतल्या होत्या आणि इथे किती घेतलं होतं, 120 घेतलं होतं. ठीक आहे, हे 120. त्याच्यानंतर मी दुसरा एक विषय ऍड करतोय याच्यामध्ये. आता कोणता विषय ऍड करणार मी सांगा बरं? फिजिक्स, दोन तुकड्या, ठीक आहे, 120.
फिजिक्स.
त्यानंतर केमिस्ट्री, त्यानंतर मॅथमॅटिक्स अँड स्टॅटिस्टिक्स डिव्हिजन 2. ओके, तुमच्याकडे बायफोकल आहे का?
नाही.
आहे हो, असं समजून आपण गृहीत धरून आपण.
असं समजू हो सर.
हा. आणि विषय कोणता आहे तुमच्याकडे माहितीये का?
इलेक्ट्रॉनिक्स.
इलेक्ट्रॉनिक्स. स्टेटस काय? सेल्फ फायनान्स आहे. ओके, बॅचेस किती आहेत? एक.
एक.
इंटेक किती घेतला आपण समजा?
120.
50चा घेतला समजा.
50.
आणि फी किती टाकली समजा आपण? 6000.
6000.
आता बघा, फीच्या बाबतीमध्ये एक मेसेज मी ग्रुपमध्ये टाकलाय मगाशी. पॅरेंट टीचर असोसिएशन यांनी जी प्रमाणित केलेली फी आहे ती फी तिथे टाकणं गरजेचं आहे. याला मी सबमिट करतोय. You are offering IT subject, please add IT subject in optional subject. बघा, म्हणजे मी चूक कुठं करतोय हे मला मशीन दाखवत आहे. म्हणजे मला इथे काय करायचं आहे, इथे परत ऑप्शनल सब्जेक्ट मध्ये एक इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नावाचा मला विषय टाकायचा आहे. सेक्शन किती आहे समजा त्याचे, मी एकच घेतो आणि ऍडमिशन इथे मी 40 दाखवतोय. ठीक आहे, सबमिट करतोय. कॉलेज स्ट्रीम क्रिएटेड सक्सेसफुली. समजलं काही? आजगावच्या शाळेमध्ये फक्त कला शाखा नाही हो, एक सायन्सची पण आहे, दोन तुकडे आहेत आणि ते स्ट्रीम पण ऍड केली मी.
आणि आता खरंच तुम्हाला माहित आहे, इथे आता आपल्याला माहित आहे आजगावच्या शाळेमध्ये सायन्स नाहीये, म्हणून मी इथे काय करणार, हे जे लाल बटन तुम्हाला दिसतंय बघा, कर्सर दिसतंय तुम्हाला, मला तिथे काय करावं लागणार आहे, ऍक्शन घ्यावी लागणार आहे, त्याला मला डिलीट करायचं आहे. मी ते डिलीट करणार. स्ट्रीम डिलीटेड सक्सेसफुली. ठीक आहे, हे अशा प्रकारे इथे फक्त आपण जी कला शाखा निवडली होती तीच ठेवलेली आहे. आणि इथे बघा परत हे इथं यांचं 20 to 80% आहे, एक आहे IT subject नाहीये, फी. हा अमर सर, हॅलो, फी घेत नाही तुम्ही अंशतः नोंदणीतला?
बोला सर. नाही सर, नाही नाही, शून्य.
ओके, गुड गुड. हा ठीक आहे, हे अशा प्रकारची त्यांची ही माहिती आहे. हा, त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट वरती गेलो. कशावरती आलो आपण? Bank details. हे बँक डिटेल्स बघा तुम्ही काळजीपूर्वक जर का पाहिलं, प्रिन्सिपल राजूभाई भंडारकर कन्या विद्यालय आसगाव, अकाउंट वरती किंवा चेकबुक वरती जे नाव आहे तेच आहे.
तेच आहे सर, पासबुकवर जे आहे तेच आहे सर.
येस. आणि हा मोबाईल नंबर कोणाचा आहे? मुख्याध्यापकाचा असेल.
हो सर, जो लिंक आहे तो मोबाईल नंबर आहे सर तो.
ओके, नेक्स्ट करतोय मी. हा, college bank details updated successfully. बरं, आता हा जो पार्ट आहे हा तुमचा अर्धवट राहिला का?
काय सर, ते आपल्याला लागू नाहीत ना सर ते दोन्ही ऑप्शन, आणि मॅडेंटरी पण नाही आहेत सर ते. 3 आणि 4 मॅडेंटरी नाही आहेत sir.
व्हेरी गुड. बघा म्हणजे yes yes, very good very good. बघा इथं स्टार दिसतंय, जे स्टार आहे म्हणजे ते मॅन्डेटरी फील्ड्स आहेत. स्टार, ऍडिशनल स्ट्रीम नाहीये यांच्याकडे, नावात बदल, स्थलांतर किंवा व्यवस्थापन एका व्यवस्थापनाकडून दुसऱ्या व्यवस्थापनाकडे हस्तांतर झालं असं पण हा प्रकार काही नाहीये.
नाही आहे सर.
त्याच्यामुळे बघा यांनी जे डिक्लेरेशन टाकलेलं आहे आपल्याला इथं दिसतंय. त्याच्यानंतर government first permission recognition letter यांनी टाकलेलं आहे, बघूया आपण. म्हणजे आपल्या कला शाखेची जी मान्यता मिळाली अमर सर, तेच आहे ना हे?
हो ती आहे सर, 2003ची sir,
Yes, very good.
प्रथम मान्यता.
येस, प्रथम मान्यता. आणि त्याच्यानंतर तुम्ही शेवटी काय जोडले?
चेकबुक टाकलाय sir.
Chequebook, chequebook, chequebook. Okay, cancel chequebook. Yes. म्हणजे बघा अत्यंत व्यवस्थित अशी माहिती भरलेली आहे यांनी. सेव्ह अँड नेक्स्ट करतोय मी. Document verify successfully. Okay, college summary मध्ये मी आलोय. कुठे? College summary. इथे कॉलेज समरी मध्ये आल्यानंतर बघा आपल्याला इथं काय काय दिसतंय. आतापर्यंत आपण जी काही माहिती भरलेली आहे है ना, ती याच्यामध्ये दिसत आहे. ठीक आहे. आणि इथे बघा सगळ्यात शेवटी डिक्लेरेशन, या डिक्लेरेशनवर क्लिक करून लॉक कॉलेज इन्फॉर्मेशन वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, हे सध्या आपण तो अधिकार त्यांचा आहे. PDF टाकतोय.
PDF तयार करतोय. ठीक आहे.
सेव्ह ॲज PDF करून घ्या सर.
हो हो.
सर, त्याच्यामध्ये एक सांगू का?
आणि
ते आपला जो डिक्लेरेशन फॉर्म राहते ना, ते स्ट्रीम कोड राहते.
हम्म. हम्म. हम्म.
ते माहिती भरल्यानंतर ऑटोमॅटिक स्ट्रीम कोड तिथे येते सर प्रिंटमध्ये.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यानंतर मग तो डिक्लेरेशन मध्ये तो स्ट्रीम कोड टाकावा लागेल.
ओके. आता अमर सर तुमची, हो हो हो, आता तुमची परवानगी आहे असं गृहीत धरून तुम्ही भरलेली जी माहिती आहे, हा बरं का, आम्ही ते आता ग्रुपमध्ये टाकून देतोय.
काय तिन्ही स्ट्रीमच्या वेगवेगळ्या आहे. बिलकुल सर, बिलकुल. Okay sir, okay.
हा, म्हणजे कसं इतरांना देखील त्याचा फायदा होईल. बघा, चेक करा.
बरोबर बरोबर.
ग्रुपमध्ये टाकलेलं आहे मी ते. मध्ये चेंज पासवर्डचा ऑप्शन आहे. चेंज पासवर्डचा ऑप्शन करत असताना आपला जो जुना पासवर्ड युजर नेम टाकावा लागेल. जुना पासवर्ड माहिती आहे सगळ्यांना, उलट्या क्रमानं होता.
सर, तो त्याच्यात काय ते.
अमर सर, मी तुमच्याकडे पवनी तालुक्याची जबाबदारी देतोय.
चालेल सर, चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हा, वासनिक सर.
हा, हॅलो सर.
हा, वासनिक सर,
हा सर.
आपल्याला सरांची मदत घेता येईल बरं का.
हो हो, अमर सर तसे हुशार आहेत सर, ते ऍक्टिव्ह आहेत.
<laughs>
करतात, ते मदत करतात.
नाही करतात, मदत करतात. चला, काही हरकत नाही. म्हणजे काय होतंय की एखादी गोष्ट मला माहित आहे ती आपण दुसऱ्याला सांगितली पाहिजे. हे जोपर्यंत शेअरिंग नाही होणार तोपर्यंत एकमेकांच्या सहकार्याशिवाय एकमेकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार. ही माहिती भरत असताना तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम येणार नाहीये, कुठेच येणार नाहीये. फक्त आपल्याकडे माहिती कोणती हवी याची एकदा खात्री करून घ्या. जसं की मी तुम्हाला आता एक PDF जे शेअर केलेलं आहे ग्रुपमध्ये, आता आजगाव नावाचं एक PDF मी टाकलं मुद्दा म्हणून, तर ती खात्री केल्यानंतर मग तुम्हाला माहिती भरायला सुरुवात करता येईल. तुम्ही माहिती सांगता एखादा थर्ड पर्सनला, हा, त्या थर्ड पर्सनला माहित नसतं तुमचा कॉलेजची स्थापना वर्ष काय, तुमचं प्रथम मान्यताचं काय, ऍडिशनल सेक्शन असेल किंवा ऍडिशनल एखादा सब्जेक्ट असेल, विषय असेल किंवा अजून XYZ काय असेल, ते माहित नाही कोणाला, काहीच नाही माहित, आणि ते मग माहिती भरणार कशी, नाही भरता येणार. त्याच्यामुळे नेमकी माहिती भरण्यासाठी आपल्याला कोणकोणते म्हणजे कागद लागतायत याची पहिले खात्री करा. आणि मला असं म्हणायचंय की तुम्ही ज्याची कोणीची मदत घेऊन ती माहिती भरणार आहात त्याच्या जवळ जाऊन बसा तुम्ही, त्याच्याकडनं ती माहिती तुमच्या डोळ्यात देखत भरून घ्या. म्हणजे काय होईल, चुका होणार नाहीत. माझ्या मते बऱ्यापैकी प्रेझेंटेशन झालं असावं.
सर, एक बोलू का?
शंका पण फार. हा, बोला बोला.
सर, ते इरर जो येतो ना.
मधामधात इरर येते, भरपूर लोकांना इरर येत आहे.
हा हा हा
तर ते एक वेळा लॉग आउट करून लॉग इन केल्यानंतर नंतर इरर येत नाही सर तो. आपल्या खूप वेळपर्यंत साईट सुरू राहते आणि त्याच्यामुळे तो इरर येऊन राहिला सर.
Okay okay. नाही, आणि महत्वाची गोष्ट कशी आहे, बघा, एक अजून एक शोकांतिका बघतो बघा, म्हणजे शोकांतिका म्हणण्यापेक्षा काय हास्यास्पद गोष्ट अशी की काही जण मोबाईलवर ट्राय करतायत आणि सांगतात की हे येत नाही आणि ते येत नाही आहे.
तो एक.
तर कृपया मोबाईलवर प्रयत्न नका करू, मशीनवर प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ती माहिती भरताना पण थोडंसं व्यवस्थित होईल.
अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन होण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.